नमस्कार. सोलापूर महापालिकेतर्फे मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. फडकुले सभागृह येथे निबंध लेखन, सुंदर हस्ताक्षर, मराठी शुद्ध लेखन स्पर्धेचे मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त तैमूर मुलानी यांच्या मार्गदर्शनाखाली फडकुले सभागृह येथे आज मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपायुक्त तैमूर मुलानी यांनी केले. मराठी गौरव भाषा दिनाबद्दल कवी लेखक कुसुमाग्रज यांच्याबद्दल माहिती सांगितली. जगातील बोलणाऱ्या भाषापैकी मराठी भाषा 15व्या व भारतात चौथ्या क्रमांकावर असे प्रास्ताविकामध्ये उपायुक्त तैमूर मुलानी म्हणाले. अक्षर मित्र अभिजित भडंगे यांनी दररोज 20 ते 25 ओळी लिहावेत, त्यामुळे आपले सर्वांचे हस्ताक्षर सुंदर होण्यास मदत होते. सुंदर हस्ताक्षर संदर्भात तसेच चारोळी व कवितेतून मराठी भाषा किती समृद्ध आहे याबद्दल माहिती दिली. यानंतर श्रीधर खेडगीकर यांनी सोलापूरमधील ज्येष्ठ संशोधक मारुती चितमपल्ली यांनी मराठी भाषेला 1 लाख शब्द दिले. नितीन वैद्य, अच्युत गोडबोले, अपूर्वा जोशी यांची पुस्तके वाचावेत अशा अनेक वाचने लेखन संदर्भातील त्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. मुलांना याबद्दल पुस्तक उपलब्ध करून दिल्यास मराठी भाषेचा इतिहास अभ्यास करणे आवश्यक आहे. मराठी भाषा समृद्ध केली पाहिजे. त्यानंतर अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटले की माणसाच्या लिखाणामधून माणसाचे स्वभाव कळतो. शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये वाचण्याची आवड निर्माण करावी. तसेच विद्यार्थ्यांनी सण उत्सव यावर शुभेच्छा देण्यासाठी टपाल, आंतरदेशीय कार्डावर शुभेच्छा देण्यास प्रवृत्त करावी. सोलापूर महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाच्या वतीने 63 शाळेमध्ये निबंध लेखन, सुंदर हस्ताक्षर, मराठी शुद्ध लेखन, इंग्रजी शब्दांचे मराठी अनुवाद स्पर्धेचे आयोजन केले होते. यामध्ये एकूण 1000 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. त्याचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते फडकुले सभागृह येथे विद्यार्थी यांना प्रमाणपत्र देऊन करण्यात आले. या कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त तैमूर मुलानी, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळे, वक्ते अभिजित भडंगे, श्रीधर खेडगीकर, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, मनीषा मगर, नगर अभियंता सारिका अकुलवार, कामगार कल्याण अधिकारी ओमप्रकाश वाघमारे, संतोष बुलबुले, मल्लीनाथ हिरेमठ, महेश वालवलकर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन स्नेहा पुजारी यांनी केले, तर आभार सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांनी मानले.